आणि इकडं रामायण घडत आहे, तिकडं ऐकण्याकरता गेले, असं कसं काय? फरक असा आहे, जगाच्या पाठीवर रामायण केवळ असं आहे, ते आधी घडाच्या आधी तुम्ही बॉर्डर 2 पाहिला का? जाऊ द्या. कोणता तरी पिक्चर पाहिला का नाही? जाऊ द्या. सिरियल पाहिली का नाही? माझ्या नवऱ्याची बायको, जाऊ द्या. सास भी कभी, सिरियल पाहिल्या का नाही आपण? ऐका, जाऊ द्या. भाषण पाहिले आपण 26 जानेवारीचे, 15 ऑगस्टचे भाषण पाहिले. ते भाषण करण्याच्या आधी किंवा चित्रपट रिलीज व्हायच्या आधी किंवा चित्रपटाची प्रॅक्टिस करायच्या आधी ते काय केल्या जाते? ते आधी स्क्रिप्ट लिहिल्या जाते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कार्य केले जाते. हे तसं झालं, हे उलट झालं. कसं काय? रामायण घडायच्या आधी बोलला वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा म्हणे. वाल्मिकजीनं रामायण घडायच्या आधी लिहिलं आणि मग बोलला वाल्मिक तैसेची करीन. जसंच्या तसं रामायण जे लिहिलं तसंच्या तसं रामायण प्रभू रामचंद्रजीला करावा लागला. म्हणून त्रेता जुग माही शंभू गये कुंभज ऋषी पायी. मनमाडच्या जिल्ह्यामध्ये अंकाई किल्ल्यावरती चातुर्मास सुरू आहे. संग सती जग जननी भवानी. मला असं वाटते, मायबाप, जरा शास्त्र सांगतो, 2 मिनिट जरा ऐका. मला वाटते तेव्हापासूनच प्रथा पडली असावी कथा श्रवण करण्याकरता. शंकरजी येतात तर सोबत कोणाला आणतात? सतीला आणतात. कळालं तुम्हाला का पुढे जाऊन बोलू आणखी? आज जे जे महादेव एकटे आले असन, उद्या महादेवरावजीनं कोणाला आणलं पाहिजे संग? जगाच्या मालकीनला. आणि ज्या ज्या सती म्हणजे पार्वती, ज्या ज्या आज एकट्या आल्या असन, उद्यापासून महादेवाला घेऊन या. आणि महादेव जर डेच्या ड्युटीला गेल्या तर म्हणा मग सुपाऱ्या घेऊन या, मग काय पर्याय आहे? कारण कथा दोघांनी सोबत ऐकली पाहिजे. एका मिनिटात शास्त्र सांगतो, जरा ऐका. कथा का सोबत ऐकली पाहिजे?
पतीनं जर पुण्य केलं, महिला मंडळ जरा बारीक आहे का, शास्त्र पुराण वेद तुमच्याच बाजूने आहे, आम्ही का घोळ मार, तर पत्नीला आपोआप मिळतं. तुम्ही वशिला लावला होता काय ब्रह्मदेवाजवळ? मराठी में कुछ ख्याल नहीं आया तो हिंदी में बात करूं. हमारे मिस्टर ने, हमारे पति ने पुण्य किया, क्या बोल रहा हूं, पति ने अगर पुण्य कमाया तो उसका आधा हिस्सा उसके पत्नी के पास, जसं 1500 डायरेक्ट जमा होते, 1500 जैसे खाते में जमा हो जाते हैं, किसी के सिग्नेचर की जरूरत नहीं, वैसे पति ने जो कथा कीर्तन जो परमार्थ किया, पुण्य किया, उसका आधा हिस्सा पत्नी को अपने आप मिल जाता है, शास्त्र कहता है. आगे बोल, आगे सुनिए. पत्नीनं जर पुण्य केलं, मी कधी कधी भांडतो शास्त्रासंग, म्हणजे आम्ही पुण्य केलं तर तुम्हाला फुकट भेटते आहे तो अर्ध, पण पुढे ऐका, पत्नीनं जर पुण्य केलं, पत्नीनं पुण्य केलं तर आम्हाला भेटत नाही, ठेंगा भेटते. क्या बोल रहा हूं, ख्याल में आ रहा है? मैं आऊं चाय पी के? नहीं ना? सुनिए, पतीनं पुण्य केलं तर पत्नीला अर्ध फुकट आहे, पत्नीनं पुण्य केलं तर पतीला मिळत नाही. पण पुढे ऐका, पत्नीनं जरा पाप केलं, पतीच्या लपून पत्नीनं पाप केलं, व्यभिचार केला, नीती सोडली, धर्म सोडला, तर पत्नीनं केलेलं पाप पतीला मात्र भोगावं लागते. काय शास्त्र विचित्र आहे हो. आणखी बोलू, पुढे ऐका, पतीनं केलेलं पाप, मी बोलतो ते कळतंय ना? काय लिहिलं महाराज शास्त्र? म्हणजे पतीनं पुण्य केलं तुम्हाला फुकट पुण्य, तुम्ही पुण्य केलं आम्हाला काहीच नाही, 1500तलं आपलं तुम्ही केलेलं पुण्य आम्हाला काहीच नाही. आता पुढे ऐका, आम्ही पुण्य करावं तुम्हाला पुण्य, तुम्ही पुण्य करावं आम्हाला काहीच नाही. तुम्ही केलेलं पाप पतीला भोगावं लागते आणि पतीनं केलेलं पाप पत्नीला भोगावं लागत नाही, ते त्याचं त्यालाच भोगावं लागते. तूच 90 पेन तूच उघडा पड. काय बोललो कळालं? पतीनं केलेलं पाप पतीला भोगावं लागते.
म्हणजे आपण पहिलेपासून मोकळे सोडले आपल्याला, काही लोड नाही आपल्यावर. म्हणून शास्त्रात आणखी एक वाक्य आहे, आपण जुन्या काळातला परिचय आता नाही, ही माझी मिसेस ते आताच नाही, ही माझी बेबी ते ते नाही पुढे आला आता, ही माझं पिलू ते तो परिचय नाही. जुना परिचय ज्यावेळेस विचारला जायचे त्यावेळेस जुने माणसं परिचय देत होते. मामा विचार परिचय देत होते, ही आमची धर्म, ही आमची धर्म, ही आमची धर्म, बोला ना, ही आमची धर्म पत्नी. पुढे आहे का धर्म पत्नी? शास्त्र फक्त केवळ पत्नीला म्हणते. काय बोललो? मला आजपर्यंत असं लग्नाची पत्रिका दाखवा, आमचे धर्मपती. धर्म आपल्याकडे नाहीच. धर्म कोण टिकवला? महिला मंडळ. सोमवाराचे उपवास कोण करते श्रावणात? महिला मंडळ. नवरात्र महिला मंडळ, गणपती महिला मंडळ, मारुतीले पाणी फक्त एकच दिवस आपल्याकडे आहे. घरातली पूजा इमानदारीने सांगा कोण करते? महिला मंडळ. गाय दरवाजात आली, गाईला भाकर चपाती कोण खाऊ घालते? एखाद्या दिवशी म्हटलं मला जरा अडचण आहे, करता का देवपूजा? जा जा तिकडे, मला सांगू तुले काय माहिती आहे मामा काम किती आहे, ड्युटीला जायचं आधी 90 मारायची आहे. म्हणजे आपल्याला एक दिवस सुद्धा पूजा करता येत. धर्म कोण सांभाळला? म्हणून शास्त्र सांगते धर्मपत्नी. तुम्ही धर्माच्या पत्नी आहात आणि तुमच्यामध्ये ताकद अशी आहे, सांगू माय, तुमच्या ताकद एवढी अशी सांगू आहे. आज मंडपाचे मंडप कथा कीर्तनाचे महिलांनी भरले, भजन तुम्ही करता. आणखी एक बोलू का? आणखी एक बोलू का? 9 महिन्याचे कष्ट आणि प्रसूतीच्या वेदना ह्या जगाच्या पाठीवर फक्त महिला सोसू शकते. जर माणूस असता तर जाग्यावर मरेल. पुढे बोलतो. डॉक्टर आता ते सिजर निघालं, 10, 15, 20 वर्ष आधीची घटना पहा. सिजर न होतो तेव्हा डॉक्टर यायचा, पत्नी बेडवरती, प्रसूतीच्या वेदना, बाळ आडवं आलं, डॉक्टर बाहेर यायचा, अ यांचे मिस्टर कुठे आहे, इकडे या, बोला, बाळ आडवं आलं, एक तर मुलगा वाचेल नाही तर मुलाची आई वाचेल, कोणाला जगवायचं सांगा. माणसाचं उत्तर यायचं, डॉक्टर साहेब बाळ मेलं तर चालते, माझी बायको जगवा. पण त्या आईजवळ ज्यावेळी डॉक्टर जायचा, डॉक्टर साहेब त्या आईला म्हणायच्या, बेडवरती झोपलेली आहे, प्रसूतीच्या वेदना आहे, आणि तिला म्हणायच्या, ताई बाळ आडवा आलाय, एक तर होणारं बाळ जगेल नाही तर तुम्ही जगाल, सांगा काय निर्णय घ्यायचा. ती बेडवर पडलेली स्त्री म्हणायची, डॉक्टर साहेब मी मेली तरी चालेल पण माझं बाळ जगलं पाहिजे. याला आई म्हणतात.
त्याला आई म्हणतात गडे. म्हणून धर्म कोण सांभाळला? आईनं सांभाळला. महाराज, फक्त महिला मंडळ, तुमच्या ताकद एवढी आहे, तुम्ही झोपडीवाल्याच्या घरात गेल्या तर त्याला अनंत अंबानी, धीरू अंबानी करू शकता. तुम्ही विचार जर केला, तुम्ही नरेंद्र साहेब मोदीजीला जन्माला घालू शकता, तुम्ही योगीजीला जन्माला घालू शकता, नीरज चोपडाला जन्माला घालू शकता, या देशाकरता शहीद होणाऱ्या आर्मीच्या जवानाला तुम्ही जन्माला घालू शकता. तुमच्या ताकद एवढी आहे, तुम्ही जर पावलावर पाऊल टाकलं तर 14 वर्ष वनवासाला जाऊ शकता. तुम्ही पत्र्याचं शेड असू द्या, टिनाचं शेड असू द्या, कबिलूचं घर असू द्या, तुम्ही जर पतीची साथ दिली 4 मजली घर करू शकता. ठरवलं, 25 वर्षापासून सख्खे भाऊ एकत्रित राहत आहे, तुम्ही रात्रभरात एका घराचे 2 घर सुद्धा. रामकथा त्याच्या करत आहे. जननी ऐसा पूत जने भक्त दाता या शूर, नहीं तो बिचारी वांज भली. साधी बोटला नसावी. गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, देशाचं नाव मोठं झालं पाहिजे. आता ऐका, एकदा 2 मिनिट मोठ्या प्रेमानं भजन करू आणि पुढच्या कथेला अवदान देऊ. सगळ्यांनी मुखानं नाम आणि हातानं टाळी.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
वा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बोलिये.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय हो. मधलं कुठलंही भजन आलं तरी मनात काहीही लाज बाळगायची नाही. स्वतःच्याच पायावर उभं व्हायचं, जसं आपण झालो, आणि जाग्यावरती उभं व्हायचं, पाय मोकळे करायचे, नाचायचं, हातानं टाळी, मुखानं नाम. कोणी काहीही म्हणणार नाही. ज्याला प्रपंचात नाचायचं वाटत असेल, प्रपंचात ज्याला नाचायचं वाटत नसेल, त्यानं प्रभूच्या कथेत नाचलं पाहिजे. प्रभू प्रपंचात नाचू देत नाही. म्हणून पुरुष मंडळी, उद्या आणखी आपण खुर्च्या वाढवू. ज्याला पायाचा त्रास आहे, आणखी एक विनंती. आज आता पहिला दिवस, ज्या परिसरात गर्भवती महिला असेल, भगवंताच्या कृपेनं ज्या गर्भवती आहे त्या तमाम भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे, हा कार्यक्रम त्यांच्याकरता पर्वणी आहे. जर मुलगा किंवा मुलगी तुम्हाला, मी प्रत्येक कथेमध्ये सांगत असतो, अभिमन्यू चक्रव्यूहात जाण्याचं कुठं शिकला? आईच्या गर्भात. हिरण्यकश्यपूचा पोरगा कयाधूच्या पोटामध्ये असताना नारदजीचा संग झाला, साधूचा. परिणाम भक्त प्रल्हाद राक्षसाच्या पोटीत भक्त जन्माला आला. हा परिणाम जर आईनं गर्भवती असताना रामकथा भागवत श्रवण केलं तर तिच्या पोटी काही राम लक्ष्मण येणार नाही, तो काळ गेला, पण निदान त्यांच्या विचाराचा तरी जन्माला येईल. आणि नुसतं 9 महिने हेडफोन टाकून डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दे जर ऐकलं, तो बाहेर आल्या आल्या झलक दिखला आजाच म्हणते मग, एक बार आजा आजा. म्हणून परिसरात जेवढ्याही महिला मंडळ आहे, सुना आणि सासरा ज्याच्या इथं असेल, त्यांनी गर्भवती असणाऱ्या प्रत्येकाला इथे आणा. ज्यांना पायाचा त्रास आहे त्यांच्याकरता खुर्ची आहे. पण 7 दिवस कथा श्रवण करायची आहे. या जागेची कृपा आपल्यावर होण्याकरता रोज 56 ठिकाणं बदलवायचे नाही, रोज एका आसनावर एक ठिकाण, कारण ते ठिकाण ठरवलं का 7 दिवस तुमचं तिथे तप होणार आहे. जागेचा परिणाम फार मोठा असतो. ज्यांना प्रपंचामध्ये वैवाहिक जीवनामध्ये अजूनही 4-5 वर्ष झाले असेल, ही काय अंधश्रद्धा नाही ना, आपण काय बागेश्वर धाम नाही, <laughs> पण आपली त्या राघवावर विश्वास आहे. 4-5 वर्ष 6-7 वर्ष झाले कोणाला भगवंतानं पुत्र संतती दिली नाही, संतान सुख दिलं नाही, त्यांनी पती पत्नींनी एक नारळ आणून इथे ठेवावा ग्रंथावर, ग्रंथाजवळ, किंवा रामजन्म जेव्हा राहील तेव्हा. आणि 7ही दिवस पती पत्नीने दोघांनी सुद्धा सुचिरभूत होऊन 7 दिवस ब्रह्मचर्य सांभाळून जर कथा श्रवण केली तर माझ्या राघवाच्या कृपेनं त्यांच्यावरती परिणाम होईल, माझ्या प्रभूची कृपा त्यांच्यावरती होईल. काय होईल ते पुढच्या वर्षीपर्यंत पाहू आपण. आणि म्हणून सगळ्यांनी 7 दिवस कथा श्रवण करायची आहे. महाराज, उद्याच्या कथेमध्ये आपल्याला रामजन्म सोहळा करायचा आहे. आज सगळ्यांकडं जर पिवळ्या साड्या असेल तर घाला, नाही तर लाल घाला, नसेल लाल कुठलीही घाला, पण जीन्स पॅन्ट घालून येऊ नका. <laughs> सगळ्यांना विनंती आहे. आणि उद्या नवीन वस्त्र परिधान करा. जसा इवई आला म्हणजे सासरेवाडीला जायचं म्हणजे किंवा रिसेप्शनला जायचं म्हणजे नवीन कपडे घालतो. उद्या प्रभू रामचंद्रजीचं आगमन होणार आहे. या ठिकाणी केळीचे खांब, त्याच्यानंतर जे मिळेल ते. आता सिटीत सगळ्या गोष्टी भेटत नाही, हेच भेटलं एवढं काय कमी आहे. इंद्राच्या दरबाराला राजवेल एवढा स्टेज आपला एवढा मंडप सुंदर दिसत आहे गड्या. एकदा हे आयोजन करणाऱ्या मंडळी करता टाळ्या वाजवा जोरदार. सोपं नाही महाराज एवढं मोठं करणं. आता ऐका महाराज, आपलं कुठून लांबलं? एक बार त्रेता जुग माही, शंभू गये कुंभज ऋषी पायी. म्हणून शंभू महादेव अगस्ती मुनीकडे कथा ऐकायला गेले. जरा बारीक कथा ऐका म्हणजे तुम्हाला कळेल, जास्त कठीण मी सांगणार नाही, नाही तर उद्यापासून गर्दी आणखी कमी होईल. असं होऊ नये, ती होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे जरा जास्त कठीण सांगत नाही, सोपं करून सांगतो.
माणूस वयानं मोठा असला हे महत्वाचं नाही. एखादा 65 वर्षाचा म्हातारा बाबाजी 20 वर्षात तरुण धोतर घालणाऱ्या वारकऱ्याच्या पाया पडेल. सुशिक्षित सुनेनं सुशिक्षित पुराण असं म्हणू नये, बाबा तुम्ही 75 वर्षाचे आणि ते कथेच्या व्यासपीठावर 22-23 वर्षाचं 35 वर्षाचं बसलं, तुम्ही त्याच्या पाया पडता. हा भाव चुकीचा आहे. वयानं वाढला म्हणजे ज्ञानानं वाढला.